मोठी शोल्डर असेल किंवा मोठं माप असेल तर मुंडा किती घ्यायचा, शोल्डर किती घ्यायचा, शोल्डरपेक्षा मुंडा किती वाढवायचा, शोल्डर जास्त घ्यायची की मुंडा जास्त घ्यायचा, हा प्रॉब्लेम बऱ्याच वेळेला होतो. सो 44 साईजचं ब्लाऊज मी आता कटिंग करत आहे. मार्किंग टाकलेलं आहे तरीसुद्धा तुम्हाला एकदा समजावून घेते, म्हणजे तुमच्या लक्षात ही गोष्ट नक्कीच येईल. इथे बघा, हा 44 साईजचा ब्लाऊज कटिंगला मी मार्किंग टाकत आहे. त्यासाठी 15 इंचाची उंची आहे तर 1 इंच वाढून 15मध्ये 1 इंच वाढून 16 इंच घेतलेला आहे. 16 इंचाची ही इकडे पॅक भाग आहे तो आपल्याकडे नेहमी राहतो, तर 15 इंचामध्ये 1 इंच वाढवून 16 इंचाची उंची घेतलेली आहे. त्यानंतर शोल्डर टाकलेले आहे मी ते 6.25 इंच, मुंडा टाकलेला आहे 6.75 इंच. आता 6.75 इंच का टाकले आहे, कारण क्लायंटची तब्येत आहे, सो आर्महोल दंडसुद्धा मोठे असतात, त्यासाठी इथे मी 0.25 इंच वाढवलेला आहे. तर आर्महोलमध्ये किंवा दंडामध्ये बारीक असेल क्लायंट तर 6.5 इंच टाकू शकता. त्यानंतर 44चा चौथा भाग घेतलेला आहे 11 इंच, 2 इंच मार्किंग इथं मार्जिन टाकलेलं आहे आणि मार्किंग करून घेतलेलं आहे. आहे अशी रेष खाली ओढलेली आहे. गळ्याची रुंदी किती टाकली म्हणाल तर हा 10चा गळा आहे, अर्धा इंच मार्जिन सोडून 10.5 इंच मार्किंग केलेलं आहे आणि हे 2.5 इंचाचा गळा रुंदी टाकलेले आहे. 2.5 इंच गळा रुंदी टाकल्यानंतर इथे बघा आपल्याला 3.75 4 इंच राहतं. याच्यामध्ये 0.25 इंच गळ्याला शिवून जाईल, अर्धा इंच इकडे स्लीव्ज लावताना शिवून जाईल आणि शोल्डर जी आहे ती शिल्लक राहील. त्यानंतर इथे बघा आपण नेहमी रेग्युलर 5 इंच 5.5 इंच टाकतो, इथे मी 6 इंच घेतलेला आहे, 5.75 6 इंच टक्स पॉईंट कमरेचा जो आहे तो, कारण गळा रुंद आहे त्यामुळे लगेच जर टक्स इथे याल तर इथे थोडीशी चून येते, त्यामुळे इथे 6 इंचावरती. तर इथे याची ही बॅक साईड कटिंग झालेली आहे, त्याच पद्धतीने ते फ्रंट साईड कटिंग केलेली आहे. फ्रंट साईड कटिंग करताना नेहमी आपण इथे 1 इंच वाढवतो, मी इथे 1.5 इंच वाढवलेला आहे कारण मोठी साईज आहे, त्यामुळे पुढचा पार्ट थोडासा मी इथे टक्स वगैरे देण्यासाठी हेवी बस्ट असल्यामुळे टक्स वगैरे देण्यासाठी वाढवलेला आहे. तर बघा इथे ही पूर्ण उंचीमध्ये 1.5 इंच वाढवलेला आहे, हे लक्षात आलं तुमच्या. त्यानंतर हे आहे ती 4.5 बाय 4 इंच घेतलेलं आहे, इथे 4 इंच, इथे 4.5 इंच, कारण इथे शिवून जाणार आहे, इथे शिवून जाणार आहे, तर ती बरोबर 4 इंचाची आपल्याला क्रॉसपट्टी भेटणार आहे. त्यानंतर 7.5चा गळा आहे तर इथे 7.5 वरती घेतलेला आहे. 2.5 इंच गळा रुंदी आहे पुढचीही आणि पाठीमागचीही, 7.5ची गळा खोली आहे. अर्धा इंचाचा आपण इथे आर्महोलला घेर देणार आहे, पुढचा आर्महोल खोल देणार आहे. त्यानंतर या राहिलेल्या भागामध्ये सेंटरलाही इकडची टक्स टाकलेली आहे 4 टक्समधली. आता ही जी टक्स आहे ती कशी टाकायची, हा पार्ट जो आहे तो पार्ट इथे किती घ्यायचा, 4.5 4.75 इंच घ्यायचा आहे आणि इथून इकडे हे 2.5 इंच टाकायचं आहे. इथून तुम्हाला वरून जर बस्ट पॉईंट काढत असेल तर हा 12.5 2.75 इंचावरती बस्ट पॉईंट घेतलेला आहे. त्यानंतर हलकासा इथे कर्व दिलेला आहे, म्हणजे आपली क्रॉसपट्टी जी आहे ती प्रॉपर बसणार आहे म्हणून. आणि ही चौथी टक्स आहे आपली, म्हणजे 1 2 3 आणि 4, 4 टक्स आपल्या इथे या पद्धतीने.